सरकारनं घेतलेला निर्णय म्हणजे थेट शेतकऱ्यांचा छळ. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खिशामधून पंधरा रुपये प्रतिटन कपात करून एकशे ऐंशी कोटी गोळा करणार म्हणे. अरे शेतकरी हा ए टी एम आहे का? रोजच्या रोज त्याचा खिसा कापायचा. शेतकरी आधीच कर्जबाजारी आहे, पिकं त्यांची उद्ध्वस्त झालेत, बाजारपेठाही कोसळलेत. अशावेळी त्यांच्या घामामधून जबरदस्त निधी उकळणं म्हणजे थेट अन्यायच. एकीकडे महामार्गासाठी वीस हजार कोटींची तिजोरी खुले, तर दुसरीकडे शेतकऱ्यांकडून एकशे ऐंशी कोटींची जबरदस्ती. ही कसली व्यवस्था, ही कसली न्यायनीती? माजी खासदार राजू शेट्टी यांनी बरोबरच सांगितलंय, शक्तीपीठ महामार्ग थांबला तरी चालेल, पण शेतकऱ्यांचं आणि पूरग्रस्त जनतेचे प्राण हे वाचवले पाहिजेत. सरकारने हे लक्षात ठेवलं पाहिजे, महामार्गाला ब्रेक लागला तरी महाराष्ट्र थांबणार नाही, पण शेतकरी उभा राहिला नाही तर हा देशही उभारणार नाही. शेतकऱ्यांकडून मदत उकळणं थांबवा, त्यांना मदत द्या. यावेळी घोषणा करण्यात आली की शेतकऱ्यांना जबरदस्तीची कपात जी आहे ती मंजूर नाही. महामार्गाचे कोट्यावधी पूरग्रस्तांच्या नावावरती वळवा. मदत ही शेतकऱ्यांचा हक्क आहे, उपकार नाही. सरकार जर बहिरं राहिलं तर रस्त्यावर उतरू, असा इशाराही देण्यात आला. शक्तीपीठ महामार्ग थांबवा, शेतकरी वाचवा, जबरदस्तीची कपात थांबवा, पूरग्रस्तांना थेट मदत द्या. शेतकऱ्यांच्या खिशामधून पंधरा रुपये प्रतिटन हे कापून एकशे ऐंशी कोटींचा निधी गोळा करायचा आणि शक्तीपीठ महामार्गावरती वीस हजार कोटींचा पैसा उधळायचा, ही कसली सरकारधार्जिणी तत्वज्ञान आहे? माजी खासदार राजू शेट्टी यांनी सरकारचा आरसा दाखवलाय. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आधीच उत्पादनाचा खर्च, कर्जबाजारीपणा आणि दर कपात यामध्ये त्यांना गुदमरून टाकलंय. अशावेळी पंधरा रुपये प्रतिटन कपात करून त्यांच्याकडून जबरदस्तीचं दानत उकळणं म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळल्यासारखंच आहे. एकशे ऐंशी कोटीचा बागुलबुवा उभा करण्यापेक्षा शक्तीपीठ महामार्गासाठी राखून ठेवलेले वीस हजार कोटी रुपये थेट पूरग्रस्तांसाठी खर्च का करू नये? गरीब शेतकऱ्यांकडून उकळलेल्या पैशात सरकारला मदत दाखवायचे, पण कॉर्पोरेटसाठी हजारो कोटींचा महामार्ग आणि प्रकल्प मात्र कुठल्याही संकोचाशिवाय होत आहेत. पुरानं लाखो कुटुंब उद्ध्वस्त झालेत, घरं, जनावरं, संसार वाहून गेलेत. या संकटात सरकारला प्राधान्य द्यायचं ते महामार्गालाच का? शेतकऱ्यांचा घाम आणि अश्रूला दर इतका स्वस्त झालाय की पंधरा रुपये प्रतिटन कपात करून त्यांची कातडी सोलायची. राजू शेट्टी यांचा सवाल अगदी बिनतोड आहे. शक्तीपीठ महामार्ग थांबला तरी चालेल, पण शेतकरी आणि जनतेचे प्राण हे वाचवणं महत्त्वाचं आहे. सरकारने लक्षात ठेवावं, शेतकरी हा ए टी एम नाहीये.
शेतकऱ्यांना मदत ही त्यांचा हक्क आहे, उपकार नाहीये. महामार्गावर अब्जावधी खर्च रुपये करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या नावावरती पैसे देऊन त्यांना दानशूरपणा का करू नये? शक्तीपीठ महामार्गाचा ब्रेक लावा आणि वीस हजार कोटी पूरग्रस्तांच्या हाती द्या, तेव्हा सरकार खऱ्या अर्थानं लोकाभिमुख असल्याचं सिद्ध होईल. अन्यथा ही व्यवस्था कॉर्पोरेट प्रकल्पांची गुलाम आहे, शेतकऱ्यांची नव्ह, असंही सिद्ध होईल.
वहां के गन्ना उत्पादक किसानों के खिलाफ आज सुप्रीम कोर्ट में आ गई, अपील किया. मुझे लगा था कि सरकार किसानों के साथ रहेगी, नहीं. जरा सोचिए, ये जो शासन निर्णय था वो उद्धव जी ठाकरे के नेतृत्व में जो MahavikasAghadi की सरकार थी उसी ने क्या कराया था और वो शासन निर्णय हाईकोर्ट ने खारिज करने के बाद सुप्रीम कोर्ट में अपील किया भारतीय जनता पार्टी के मुख्यमंत्री devendrafadnavis की सरकार ने. कम से कम राजनीति के लिए तो चुप बैठना चाहिए था सरकार को, लेकिन नहीं. अगर किसानों को लूटना है, गन्ना उत्पादक किसानों को लूटना है, भाजपा हो या Congress हो, दोनों ही एक ही है, ध्यान में रखो. और ये बात ध्यान में रखनी चाहिए हमें.